ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर चार मधील सामाजिक उपक्रमांनी अंकुश सोनावणे यांना चाहत्यांच्या शुभेच्छा. सर्वांचं मन मिळावी आणि आदरभाव वृत्तीचे व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ता तसेच नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष अंकुश सोनावणे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. ऐरोली विधानसभा मतदारसंघात पर्यावरणाचा संदेश देत ऐरोली सेक्टर चार येथील स्वर्गीय काळू सोनावणे उद्यानात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच योगा कार्यक्रमात सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी तसेच माजी नगरसेविका हेमांगिनी सोनावणे यांनी हजेरी लावली होती. पुष्पगुच्छ व केक कापून सोनावणे यांचा वाढदिवस साजरा केला. तर ऐरोली सेक्टर चार समाज मंदिर सभागृहात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अनेकांनी महिला पुरुष यांनी रक्तदान केले. ज्येष्ठ नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ घेण्याच्या अनुषंगाने कार्डसाठी नोंदणी केलेल्या ज्येष्ठांना मोफत कार्डचे नोंदणी करण्यात आले. त्याचप्रमाणे रक्तदान हेच श्रेष्ठ दान असा आरोग्यांचा मूलमंत्र देत गरजू रुग्णांना वेळेवर रक्त मिळावे यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा सन्मान अंकुश सोनावणे आणि हेमांगिनी सोनावणे यांनी केला.
सोनावणे यांना शुभेच्छा देण्यासाठी ऐरोलीतील चाहते व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. संध्याकाळी दहावी ते बारावी विद्यार्थ्यांचा अंकुश सोनावणे व हेमांगी सोनावणे यांनी शालेय बॅग देऊन गुणगौरव केला. तसेच डॉक्टर शिक्षिकाचा विशेष सत्कार केला. व्यासपीठावर अंकुश सोनावणे यांचे औक्षण करून भला मोठा केक कुटुंब व मान्यवरांच्या उपस्थितीत कापण्यात आला. यावेळी अनेकांनी त्यांना पुष्पगुच्छ ठिकाणी शालेय वह्या भेट देण्यात आल्या. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. सोनावणे दाम्पत्य यांनी सर्वांचे आभार मानले.
तर आज खरंच मला आवडलं. मी गेली चार पाच वर्ष मी त्यांच्या वाढदिवसाला येतोय. त्याच्या अगोदर काय मी वाढदिवसाला वगैरे येत नव्हतो, परंतु आज मला त्यांनी जे आव्हान केलेलं आहे की बुके नको बुक आणा, आणि त्यानुसार आम्ही देखील त्यांना वह्या दिलेल्या आहेत.
या ठिकाणी गणेश मित्र मंडळ आमच्या आव्हानाला मान देऊन या ठिकाणी
ह्या वह्यांच्या माध्यमातून सामाजिक जी बांधिलकी आहे ती ते त्या ठिकाणी पूर्ण करताना दिसत आहेत. अंकुशराव अशाच प्रकारे निरोगी त्यांना आयुष्य लाभो, त्यांची प्रगती हो आणि सातत्याने ते समाजाचं काम करत राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी माझ्या प्रभाग क्रमांक वीस एकोणीस आणि वीसच्या वतीने देतो. त्यांना अजूनही शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर काही लागत असेल तर ते देखील देण्याचं या ठिकाणी अभिवचन देतो. त्यांना ह्या अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याची जी खऱ्या अर्थाने म्हणतो की हेमांगीताई यांची देखील त्याच्यामध्ये खूप मोलाची साथ आहे आणि त्याच्यामुळे ह्या उभयतांना अशाच प्रकारे आनंदी राहता येवो, त्याच्यासाठी अंकुश सोनवणे मित्रमंडळ जे कष्ट घेताना दिसत आहेत त्यांचं देखील मी मनपूर्वक कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षापासून अंकुश सोनावणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेत आहोत आणि रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोकसंख्या येत आहे. शंभर ते दीडशे रक्तदाते इथे येऊन रक्तदान करीत आहेत आणि रक्तदान हे महान दान आहे, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. नवी मुंबई महानगरपालिका आणि अंकुश सोनावणे साहेबांच्या मार्फत आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. सेक्टर चार ऐरोली येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. सकाळी सरांनी वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतलेले आहे, ते पण उत्तमरित्या पार पाडण्यात आलेले आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की संकल्प नवा, प्रत्येक घरात एक तरी रक्तदाता हवा, ही सगळ्यांची एक घोषवाक्य असून प्रत्येकांच्या घरात एक रक्तदाता व्हायलाच पाहिजे, तयार व्हायलाच पाहिजे. जसं आपण अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदान करू शकतो, त्याचप्रमाणे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण रक्तदान सुद्धा करू शकतो. रक्तदान हे महान दान आहे, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. धन्यवाद.
आज अंकुश सोनवणे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज अंकुश सोनवणेंचा साहेबांचा आज वाढदिवस हा सेक्टर चार मध्ये सर्वात मोठा दिवस आज म्हणून साजरा होतो, कारण अंकुश सोनवणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भरपूर असे सामाजिक उपक्रमानिमित्त उपक्रमाने हा वाढदिवस साजरा केला जातो. सकाळी काळू राघू सोनवणे उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले जातं. आता वृक्षांची गरज आहे. आता तुम्ही या मे महिना एप्रिल महिना बघितला असेल किती गरमी होती, त्यासाठी दरवर्षीच आम्ही झाडे लावतो आणि ती जगवतो आणि मोठी करतो. तर मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा आजच्या वाढदिवसानिमित्त आणि भरपूर अशा शुभेच्छा देतो. तसेच आता ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्ड वाटपचंही आयोजन केलेलं आहे. प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना कार्ड वाटप होत आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि प्रभागातील सर्व रहिवाशांनी, नागरिकांनी, तरुणांनी रक्तदान करून साहेबांना भरपूर अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आम्ही अंकुश सोनवणे मित्रमंडळातर्फे एक सामाजिक उपक्रम राबवलेला आहे की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ भेटवस्तू न आणता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी वह्या आणायच्या आहेत आणि त्या वह्या आम्ही गोर गरजू विद्यार्थ्यांसाठी वाटप करणार आहोत. आणि परत एकदा मी सोनवणे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अंकुशजी सोनवणे साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना हा वाढदिवस म्हणजे फक्त केक कापणं, केक खाणं असं नसून सोनवणे साहेबांच्या वाढदिवसासाठी आज सकाळपासून सात वाजल्यापासून सगळे सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत सामाजिक उपक्रम राबवले जातात. ते सकाळी वृक्षारोपण, कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला ऑक्सिजन, हवा याची फार गरज आहे. हा हे ध्येय ठेवून आम्ही वृक्षारोपण दरवर्षी करतो. याही वर्षी सोनावणे गार्डनमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. त्याच्यानंतर आता साडेनऊ वाजल्यापासून रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि आत्ता जे रक्तदान करत आहे, केलेलं आहे आणि करणार आहे त्यांच्यासाठी त्यांना मी मनापासून त्यांचे आभार मानते, कारण तुम्ही दिलेल्या रक्तामुळे एका कोणाचा तरी जीव वाचणार आहे. म्हणून एक घोषवाक्य आहे, रक्तदान श्रेष्ठ दान. तोही एक सामाजिक उपक्रम झाला. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक कार्ड आम्ही काढून देणार आहोत. आता फॉर्म भरायचं काम चालू आहे. सगळं ज्येष्ठ नागरिकांना आव्हान करते की तुम्ही आपलं ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून घ्यावं, कारण दरवर्षी ज्येष्ठ ना नागरिक कार्ड काढणं हा उपक्रम आम्ही सव्वीस जूनला राबवत असतो आणि तेही काम आता चालू झालेलं आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांनी कार्ड काढून घ्यावे, फॉर्म भरून घ्यावे. कारण पहिलं काय पहिलं असं व्हायचं की ऑफिसमध्ये ज्येष्ठ नागरिक यायचं, साहेब आम्हाला ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून द्या, मग आम्ही इकडे तिकडे पाठवायचो, मग सेवा केंद्रामध्ये जा, मग ते कागदपत्र काही जणांचे न्यायचे नाही, मग डबल फेरा व्हायचं. मग ही ही सगळी बाब ज्येष्ठ नागरिकांची आम्ही सगळी बाब लक्षात घेतली आणि हा उपक्रम सव्वीस जूनला राबवायचा दरवर्षी हे ठरवलं मंडळाने. आणि तेव्हापासून गेल्या वर्षीपासून मला वाटतं दोन तीन वर्ष झाले हे ज्येष्ठ नागरिक कार्ड काढण्यात येत आहे.
या ठिकाणी अंकुश सोनवणे मित्रमंडळाच्या वतीने माझा दरवर्षी वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो आणि आज या माध्यमातून आज सकाळपासून विविध कार्यक्रम आहेत. सकाळी वृक्षारोपणचा कार्यक्रम झालेला आहे, आता ब्लड डोनेशनचा कार्यक्रम आणि ज्येष्ठ नागरिकांचा आधार ज्येष्ठ नागरिक कार्ड काढण्याचं कार्य शिबिर देखील लावलेलं आहे. आणि संध्याकाळी दहावी बारावीचे विद्यार्थी असतील त्यांचा गुणगौरव सोहळा आहे, अभिषेक सिंचन सोहळा आहे, विभागातील नागरिकांसाठी स्नेहभोजन असे विविध कार्यक्रमांनी आज हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. अर्थातच नागरिकांचं असलेलं प्रेम हे यावर दिसून येते आणि असंच नागरिकांचा आशीर्वाद आम्हाला वेळोवेळी लाभेल अशी अपेक्षा करतो.